खरं म्हणजे अंबरनाथचं नाट्यगृहाचं उद्घाटन होतं आणि जाता जाता दिवाळीचा फराळ आणि नगरसेवक माजी नगरसेवकांच्या बरोबर संवाद असा दिवाळीच्या संद दिवाळी असल्यामुळे संवादही झाला आणि फराळही झाला आणि त्याच्यामधून बरेच लोकांनी आपली मतही मांडली आणि म्हणून निवडणुकीच्या पूर्व एक आढावाही झाला. त्यामुळे कल्याण डोंबिवली हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि महायुतीचा बालेकिल्ला राहील आणि महायुतीचा भगवा झेंडा या कल्याण डोंबिवलीवर फडकेल असा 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 विश्वास आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण या ठिकाणी दिसला.
सर, एक नोव्हेंबरला
त्यामुळे या निवडणुकीमध्ये केलेलं जे गेल्या पाच वर्षामधलं काम जे आहे, घेतलेले निर्णय आहे, झालेला विकास आहे, याबरोबर इथला मतदार राहील आणि इथला मतदार सुज्ञ आहे, तो महायुतीलाच मतदान करेल.
निवडणूक आयोगाविरोधात एक नोव्हेंबरला.